चला, कोण कोण उना मंडळी चॅनलवर व्हिडिओ दखाले? मी तुमनासाठी खास ना सकाळ शे आपली नागपंचमी. तवा ठेवान नाही शे, काही नाही म्हणतं, चिरानं नाही शे. थाऊ मजाना बेत तुमले चांगला शेअर करू म्हणता व्हिडिओ. आणि दखा, तुम्ही बी करतीस वशात, मला माहीत शे. आपल्या खानदेशना बाया काही मागे राहावत नाही, कुठल्याच गोष्टमा मागे राहावत नाही. तर मी बी करेल शे, तुम्ही तो व्हिडिओ दखा. तुमले जर आवडना ना, तुमनी खीर कशी वस, मनी कशी वैनी, कमेंट करसन कळवा बरं का. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका असा नवनवीन व्हिडिओसाठी आपला. तर चला मग आता आपण व्हिडिओला मज्जाना सुरुवात करूया.
शे का नाही बहु भारी, दिसालेच बहु भारी दिशी राहिनी. अशी मजानी खीर बी होईल शे आणि कानोला बी दखा असा मना पठ्ठा तळ हात दिशी राहिना त्याना मा इतला पातळ लाटात. तर आठे दखा मी ना हाऊ म्हणजे अर्धा कप गहू लेल शे. तुम्ही अर्धी वाटी ल्या, आपला चहा प्यावाना सिंगलमा बी लिधं तरी बी चाली बरं का. तर तेवढा मी लेल शे, चार जणीसले मजानं हुई जास याना मा. तुमले जास्त करणी तर जास्त गहू ल्या.
हाऊ जो कप शे ना, त्याले ना रेसिपीना याना म्हणा अर्धा कप म्हणतस, छोटा शे म्हणून त्याले.
तर दखा गहू तुम्ही
89 राहो, कल्याण सोना राहो, खीर मात्र खावान शे ना करानं. मी ना खपली गहूनी करी, तुमले जर भेटना तर नक्की करा, कारण ना यानी खीर बहु भारी लागस. तर आता मी धुई काढा चांगलं दोन पाणी गाई आणि लगेचच मिक्सरमा वाटणार शे मी. आता मिक्सरमा दळी घ्यावानं, असं चालू बंद चालू बंद करानं आणि मजानं जाडसर असं दळानं, बारीक पीठ नाही करानं बरं का. बारीक पीठ जर काय ना तर मग खीर चांगली लागाव नाही आपली, पिठाय पिठाय खीर लागी. तर दखा असं मजानं असं जाडं भरडं दही काढ मी आता या एक वाडगामा मी काढीलेस. आणि काढल्यानंतर याना मग आपले ना पाणी घालानं शे. पाणी का बरं घालानं तर ना वर जो कोंडा येल हुई ना, आपण दळल्यानंतर का बरं आपण धुई काढात ना, थोडाफार तर कोंडा येईच ना वरते, तर तो कोंडा वरते येल आपले काढी घेवाना शे. तर हाऊ असा मजाना नितारी.
आते ना परत याना मग पाणी घालानं आणि याले ना बाजूला ठी द्यावानं. तोपर्यंत आपण कानोलानी तयारी करान शे ना आपले. तर तोपर्यंत ह्या ना ह्या जाडा जाडा दाना आहे ना मजाना भिजी जातील, त्यांना मग पाणी बी मुरी जाई ना. तर आठे दखा मी हाई हाऊ म्हणा ना, आता व्हिडिओ शे तर असा कप बीप वापरणा पडस म्हणून कप लेल शे. तुम्ही एखादी वाटी ल्या, वाडगं ल्या मोठं, तुमले जास्त लागतच होती त्याप्रमाण मग करा. तर आता याना मग थोडंसं तेल घालं चमचाभर आणि जरा असं मीठ घालं आणि मिक्स करीसनी ना जरा जरा पाणी घालीसनी ना आपले याले भिजानं शे. जरा जरा पाणी घालसन भिजानं, कारण ना आपले ना भलताच कडक गोळा करणा शे. आपण पोळ्या करतोस तसा बी नाही, पुऱ्या लाटतस ना तसा बी नाही, म्हणजे ना असा कडक भिजी ठेवानं. आणि नंतर त्याले ना असं म्हणजे ना झाकीसनी बाजूला ठी द्यावानं, म्हणजे ते ना म्हणजे ना असं मुरी जाई आणि म्हणजे पाणी कमी वापरीसनी ना आपले याले मऊ कराना शे. तर दखा ते त्याले मी आता बाजूले ठी देस. आता खीर करायला लिहू आपण. खीर ना गहू मजाना भिजी गया, 10 मिनटं मला लागना होतात. म्हणजे इथला तर काही वेळ लागत नाही, पण दुसरे बी कामं राहतस ना, त्या बी करी गिदात म्हणतं थोडासा गहू भिजी राहणार तोपर्यंत. पाणी दखा परत नितारी लिधं त्याना मा दखा कशा मजाना कोंडा वरते उनता.
आणि थोडंसं असं काळपट पाणी बी निघ. तर आता याले ना आपले शिजाडानं शे, तर शिजाडानं कसं कुकरमा घाली घ्यावानं आणि याना मा पाणी घालताना मात्र ना एक प्रमाण राहस बरं का, कारण कमी टाक तर खाली बई जाई, जास्त टाक तर वतत राही. तर दखा याले ह्या कप घाई मी 5 कप पाणी लिधं, म्हणजे ज्या कप घाई मी गहू लिनतात अर्धा कप, हा अर्धा कप शे आपला म्हणजे हिशोबना, तुम्ही वाटी ल्या काही ल्या त्यानुसार तुम्ही 5 प्रमाणमा पाणी घाला. आता झाकण लाईसनी मजानं गॅसवर ठी द्यावानं, ठीसनी 2 शिट्ट्या फुल गॅसवर लेवान्या आणि बारीक गॅसवर 5 ते 6 शिट्ट्या लिल्यावान्या. 6 शिट्टीसमा मज्जाना असा हाऊ शिजी जास. कुकर शिट्ट्या माराय ना तर तोपर्यंत आपण ना इकडे कानोला लाटाले लिहत. कणिक दखा कशी मजानी होई की 10 मिनिट यानाच करता ठी दिन ती बाजूले मी. आता यांना गोळा करी लिहत. आता यांना गोळा ना आपण पहा मजाना अशा मोठ्या मोठ्या पुऱ्या करतस ना तेवढा गोळा लेवाना, पोळी एवढा नाही लेवाना, नाही तर बहु मोठी होई जाई आणि ते कानोला एवढं मोठं होई. कारण आता आपल्या शहरमा जर वशात तर छोटा छोटा करणा पडतीन, आपल्या गावकडे वशात तर मजानं मोठं भोगन टीसनी
पाडता येस ना. तर दखा ते मी असं मजानं चोळी घेतं, परत चोळी घ्यावानं गोळा करी लिंतात 8 गोळा झाल्यात एवढा कपभर पीठमा. तर आता मजानं लाटी लेस, पीठ लायसन लाटी घ्यावानं, सरळ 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 लाटी लिहावानं. जितलं मोठं होई तुमना घाई जितली मोठी लाटता येई तितली मोठी हाई पोळी लाटी लेवानी. हाय दखा अशा पद्धत काल. आणि बहु बारीक लाटानी, जितली वडता येई तितली वडानी. आपल्याकडे पापड कसा लाटतस आपण बस तसा, पापडले उलटत नाही पण पोळीले उलती लेवानं. दखा अशी इतले असं जाड बारीक ठेवानं बरं का. हां, हात म्हणा दिशी राहना त्यांना मध्ये थोडा थोडा दिस, शिजल्यावर जास्त दिशी. आता यानावर ना तूप लावस, तेल लावत तरी बी चाली. तर दखा एक बाजूले तूप लाई लिदं, परत घडी मारी, रोजन्या रोट्या पोया करतस ना आपण तसंच, आणि वरतून परत तूप लाव आणि घडी घाल गिदी. घडी घालीसनी अशा पद्धत काल मी कानोला कायात. मला माहिती आहे तुम्ही बी करतीस, पण मना व्हिडिओ शहरमा जर आपल्या पोरी होती ना तीसनापर्यंत जाई आणि ते आवडी आवडी दखतीन, माय व मावशीने काय मजानं अहिराणीमा सांगेल शे, चला आपण बी करून खाऊ म्हणून म्हणतं. आणि दखा ते कानोला बोलता बोलता लाटाई घ्यात माय. मजानं पाणी उकळी गय, त्यानावर आता एक चाळणी ठी, चाळणीले तेल लाव, तेलवर जितला मावतीन तितला ठेवा नात. पहिले मी 3 ठेल शेत, नंतर तुम्ही ना तेल लायसन या कानोला जर ठेवात ना एक वर एक पण आपण ठेवू शकतस. थोडीशी जागा अशी ॲडजस्ट करी करी थोडीशी वाफ जावायला पाहिजे म्हणून. आता दखा या मी 3च शिजाडात व्हिडिओमा शे ना, तर आता 3 पहिले म्हटलं शिजाडी घेऊत आणि नंतर बाकीना शिजाडूत. तर दखा ते त्या शिजी राहणार तोपर्यंत आपला गहू दखा मज्जाना शिजी घ्या, कुकरने शिट्ट्या बी माराय घ्यात आणि गहू बी शिजी गया. तर आता ह्या कढाईमा मी काढी घेस, कुकरमा काही जमणार नाही म्हणतं कराले खीर. तर ज्या कप गाई आपण गहू लिदा ना त्याच कप गाई मी हाऊ गुळ लेल शे. या गुळमा ना इलायची शे, हाव ऑर्गॅनिक मिळेल होता मन पोऱ्याले, तो लई उंथा, कारण मना नातुले शिरा करना पडस ना, त्याना मग इलायची घालेल शे, मजानी चव यी. तुम्ही वरतून इलायची घाली तरी चाली बरं का. तर दखा ते मजान असं मिक्स करी गिदं आणि टर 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 आवाज ई रायना शिजाना. तर आता याना मग माले टाकानं होतं
तूप आणि खोबरं. तर खोबरं लिधं, अर्धी वाटी ल्या, पाव वाटी ल्या आणि मजानं असं लालसर भुजी घ्या आणि त्यानामा टाका. बहु भारी मस्त तडका बसना. तूपना खमंग आणि गुळना असा गोड गोड वास ई रायना घर.
तर तूपना आणि गुईना आणि खीरना मजाना असा सुवास दरवी रायना बरं का, घरभर पसरेल शे. ते दखा आपला ह्या कानोला बी हुई घ्यात, मजाना शिजी घ्यात. 5 ते 6 मिनिटमा आपला ह्या एक बॅच आपली तयार होस, म्हणजे एकदा ठेल राहतस ना, 5 मिनिटमा हुई जातस. तर सगळा मना कानोला हुई ग्या, रट रट शिजीस आणि खीर बी तयार हुई गी. मी जराशी काढी गिदी, कारण एकच वेळेस दूध घाला नाही, तुमले जेवढी लागस ना तेवढी खीर काढी ठेवानी आणि जशी लागणे तशी गरम करी करी दूध घाली घाली खावानी. तर कानोला मजाना आते आपण ताटमा लेवाना खावाले. आणि मग आता एका वाटीमा मजाना असं मी खीर लेस, दखीसनी असं मन भरी जायेल शे मनवालं. करता करता असं वाटणं ना कितलं खासून कितलं नाही. तर दखा आटे आते मस्त अशी खीर टाकेल शे आणि असं कडकडीत गरम करेल, खडखडीत नाही म्हणता येणार, उकेल दूध मजानं टाकानं. मी अर्धी वाटी दूध टाक, तुमले जर जास्त आवडत हुई ना दूध तर तुम्ही टाकू शकतस, कारण ना कोणी गोड खास, कोणी फिक्कं खास, दूध वाढावं तर फिक्कं वस, दूध कमी टाकं तर गोड लागी. मजानी अशी खीर तयार हुई गी, कानोला तयार हुई ग्यात. आता आपल्या नागपंचमीले दखा आपण काहीच कट करेल शे, आदला दिवस मात्र खोबरं कट करीसन ठेल होतं. तर दखा असा मजाना कानोला वैनात माय, असा मना तळहात दिशी रायना त्यानामा, माले बहु भारी वाट रायनं. आणि तुम्हापर्यंत व्हिडिओ माले पोसाडाना जितला आनंद हुई रायना ना त्यापेक्षा दुसरा कुठलाच नसणार. ते दखा आज ना म्हणजे आव सणना आनंद सकाळ मात्र नक्की करा बरं का अशी खीर. आज मी तुमले व्हिडिओ देल शे आणि माले कमेंट करायला इसरू नका बरं का अशी मज्जानी खीर आणि कानोलासाठी. चला मग परत भेटसूतच नवीन व्हिडिओमा. आपला अहिराणी भाषाना मज्जा मज्जाना व्हिडिओ शेतस आणि आपला या चॅनलवर अपलोड होतस, असा व्हिडिओ कुठेच नाही शेतस अहिराणी भाषाना. तर तुम्ही मना चॅनलले सबस्क्राईब करा नवनवीन असा अहिराणी भाषाना व्हिडिओसाठी. चला तर मंडळी, राम राम बरं का मग.